Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
पार्किंग फलक हटाव, फेरीवाला बचाव, डोंबिवलीत फेरीवाल्यांचा आंदोलनाचा एल्गार. कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातगाडी पथारी असोसिएशनच्या वतीने आज इंदिरा गांधी चौकात पार्किंग फलक हटाव, फेरीवाला बचाव या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. अध्यक्ष बबन कांबळे, सचिव अभयलाल दुबे व कोकण प्रदेश सचिव दीपक भालेराव यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले असून यास राजू गुप्ता, समाजसेवक अमोल केंद्रे यांसारख्या सदस्यांचा सक्रिय पाठिंबा दिसून आला. डोंबिवली पश्चिमेतील घनश्याम गुप्ते रोडवरील P one P two parking फलक संदर्भातील दोन हजार सतराची अधिसूचना रद्द करावी. फेरीवाले न बसणाऱ्या ठिकाणी पार्किंग फलक लावण्यास हरकत नाही. पथविक्रेत्यांचे हक्क सुनिश्चित करणाऱ्या दोन हजार चौदाच्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, या फेरीवाल्यांच्या प्रमुख मुख्य मागण्या आहेत. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, डोंबिवली, ठाणे.
बघा, आमचा जो आजचा आंदोलन होता तो या स- याच्यावर होता की घनश्याम गुप्ते रोड, डोंबिवली पश्चिम, तिकडचे जे फेरीवाले आहेत ते दोन हजार दहा साली जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फेरीवाला संरक्षण जे कायदा झालेला त्यांनी केलेला, त्या टायमाला घनश्याम गुप्ते रोड तिथे दोनशे अडीचशे मीटर पुढे फेरीवाला झोनचा फलक लावण्यात आला. आम्ही घनश्याम गुप्ते रोडचे फेरीवाले कायदा आणि कानूनला मानत आम्ही सगळे लोक स्टेशन परिसर सोडून दोन हजार दहाच्या नंतर त्या फेरीवाल्या झोनला बसायला लागलो आणि दोन हजार चौदा मध्ये फेरीवाला कायदा झाला आणि दोन हजार चौदा मध्ये घनश्याम गुप्ते रोड आणि पूर्ण भारतातल्या फेरीवाल्यांचं सर्वेही झालं. कायदा बोलतो की कुठेही काही जर करायचं असेल, फेरीवाल्यांना जर उठवायचं असेल, कलम तीन तीन बोलतो की जर ज्या फेरीवाल्यांचा सर्वे झालेला आहे आणि ते राहत्या जागेवर तिकडनं त्यांना जर हटवायचं असेल तर टीव्हीसी कमिटी असणं बंधनकारक आहे आणि टीव्हीसीचा निर्णय पण तिकडे असणं बंधनकारक आहे. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये अजून इलेक्टेड टीव्हीसी नाही आहे आणि दोन हजार सतरा साली डोंबिवली काय डोंबिवली वाहतूक विभाग तर्फे डोंबिवली पश्चिम मध्ये काही ठिकाणी पार्किंग नो पार्किंगचा फलक लावण्यात आला. त्या टायमाला फलक लावण्यात आले, काही ठिकाणी लावण्यात आला नाही. आता येत्या पाच पाच दोन हजार पंचवीस ला परत काही ठिकाणी फलक लावण्यात आले. मी साहेबांना विचारलं, जेव्हा अधिसूचना दोन हजार सतराचा होता तर आपण आज का लावतायत? तर ते बोलतात आम्हाला अधिसूचना आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही लावू शकतो. पण मी म्हणतो, माझा फेरीवाला कायदा बोलतो की कलम तीन तीन त्या अनुषंगाने टीव्हीसीचा हे सहमती एकदम अनिवार्य आहे. जेव्हा टीव्हीसीची संमती नसेल आणि असं काही कारभार चालत असेल तो बेकायदेशीर आहे.